नाही, पण शेजाऱ्याचं वाटोळं झालं पाहिजे. ही परिस्थिती आज या कलियुगामध्ये आहे. धन्य ते माता पिता ज्यांनी अशा लोकांना जन्म दिला की जी लोक स्वतःचा सगळा खुटा उपटून घ्यायला लागलेत जनकल्याणासाठी. आज आपण बघतो, आज काय स्वार्थ आहे यांचा. आज हा सहावा दिवस आहे. जरा थोडस उठून बघा या चेहऱ्याकडं की तो चेहरा आता त्या दिवशी कसा होता आणि आज कसा आहे. आज उपोषण म्हणजे सोपं नाही. उपोषण म्हणजे मृत्यूच्या दाढा स्वतःहून जाणं, याला उपोषण म्हणतात. आणि हे उपोषण स्वतःसाठी नाही हो, स्वतःसाठी नाही आणि विशेष करून जातीसाठी नाही. मी जातीसाठी मरताना लय पाहिले, पण समाजासाठी मरायला वाघाचं काळीज लागतं. आणि हे वाघाचं काळीज या संघटनेमध्ये आणि या संघटनेच्या सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये मला दिसून आलं की खरंच समाजासाठी काहीतरी धडपड करण्याची ताकद या संघटनेमध्ये मला दिसून आली. धन्य ते माता पिता ज्यांनी या लोकांना जन्म दिला. आज या सगळ्या संघर्षातून ताई किंवा या व्यासपीठावर जमलेले माणसं म्हणतात की व्यक्त व्हा, व्यक्त व्हा. ताई, हृदयाच्या देठापासून सांगतो की आमची मानसिकता जर व्यक्त होण्यासारखी असती तर आज आम्ही 35 ते 40 वर्ष या होरपळणाऱ्या आगीमध्ये आज गुरफटलेलं दिसलो नसतो तुम्हाला. आम्हाला व्यक्त तर होता येत नाही ना. आम्ही जर व्यक्त झाला असतो तर लोकांनी दिलेल्या आश्वासनावर आज आम्ही 35 वर्ष गप्प बसलो नसतो ना. आम्हाला व्यक्तच होता येत नाही, म्हणूनच आमची हे हाल आहे. आम्हाला लोकांनी तुडवीत पुढे गेले, आम्ही आहे त्याच तुम्हाला सांगतो ठिकाणी आज बसलेलो आहोत, कारण आम्हाला व्यक्तच होता येत नाही. आम्ही भावनिक लोक आहोत. समोर चेहरा बघून ढसाढसा रडतो ना आम्ही, पण आम्हाला ते दुःख व्यक्त करता येणार नाही, कारण आम्ही ह्या डोंगर पट्ट्यामध्ये जन्मलो. आम्हाला ह्या कोरडेवाडीच्या नदीच्या पलीकडचं काही माहित नाही. जनावर सांभाळायचे आणि जे काही उरतील पिकं ते कापून इथं आणायचं आणि दीपावलीच्या ह्याच्यामध्ये उठायचं, मुकादमकडून घेतलेली जी उचल आहे ती फेडायला कारखान्याला जायचं. कारखान्याला जाणं म्हणजे काय, आम्ही एका चांगल्या मोठ्या शाळेमध्ये शिकत नाहीत, तिथं एका जंगलामध्ये जाऊन त्याच जंगलात राहतो, त्याच जंगलात ऊस तोडतो, तिथंच आमचे 6 महिने जातात आणि तिथून नंतर उठतो आणि गावाकडे येतो. गावाकडे बी आल्यानंतर काय, गावामध्ये पाणी नसतं, म्हणून आम्ही काय करतो, कुठंतरी पाण्याच्या ठिकाणी जंगलामध्ये इकडे तिकडे कुठंतरी बाजूला आपल्या आपल्या कोट्यावर जाऊन तिथं आमच्या पाणी भागतं म्हणून तिथं राहतो. आमचं अख्खं जीवन आदिवाशासारखं आज बी जंगलामध्ये कटतंय.
खंत हीच वाटते की आज या एवढ्या शतकामध्ये जग डिजिटल झालंय, आज जग चंद्रावर गेलंय, पण आज आमचं बी आज बी हे जंगल निघायला तयार नाही. आमची विचारशैली कुठून बदलेल मला सांगा तुम्ही. जर आम्हाला शिक्षणच मिळत नाही, शिक्षण तरी कसं मिळेल? राहतोच रानामध्ये आणि जातोच ऊस तोडायला, शिक्षण कसं भेटेल? शिक्षणाची परिस्थिती आज लेकराला अशी आहे आमच्या की त्यांना इथं ठेवायसाठी जागा नाही, ठेवावं कुठं? लेकरं जातात कारखान्याला, आम्ही जातो कारखान्याला, नावेला जाणार लेकरं कारखान्याला न्यावं लागते. त्यांची जी बुद्धीची क्षमता आहे ती फक्त ते जंगल, ते रान. आणि जसं की आपण बघतो, एका डॉक्टरकडे गेल्यानंतर त्याचं लेकरू ते तपासायचे जे काय म्हणतात त्याला, काय असते ते, हा ते गळ्यात घेतय आणि असं तपासीत बसतंय. आणि आमचं लेकरू जसा बाप ऊस तोडतो त्याच पद्धतीने मागं कोयते घेऊन मागं पाचड हाणीत बसतंय. आम्हाला व्यक्त होण्याची बुद्धी येईल कुठून बाबा हो? जसं की परिवर्तन ऑटोमॅटिक येत नाही, जीवनामध्ये आपल्या कुठंतरी परिवर्तन येण्यासाठी बुद्धीचा विकास व्हावा लागतो आणि बुद्धीचा विकासाचं माध्यम आज शिक्षण आहे. आणि शिक्षण तुमच्या वैयक्तिक आर्थिक परिस्थितीवर आज आलेलं आहे. कारण परिस्थिती आज जर व्यवस्थित असेल तर आपला ह्यो मार्ग सुटेल कुठंतरी. ऊस तोडायचा जर थांबला तर लेकरं शिकतील, लेकरं शिकून कुठंतरी आपण माणूस म्हणून जगण्याचा प्रयत्न करू, माणूस म्हणून कुठेतरी जगू. हात जोडून विनंती आहे गावकऱ्यांना की जो संघर्ष ताईने या संघटनेमार्फत उभा केला, त्यांचं उदाहरण सांगतो. ताई, वनवा लागलेला होता आमच्या गावाला आणि त्या वनव्यामध्ये सगळे होरपळत बसले होते. तुम्हीच एक अशी व्यक्ती, तुमचीच एक अशी संघटना आम्हाला दिसली की हे गाव स्वतःच्या पखाखाली घेतलं आणि हा वनवा विजेपर्यंत तुमचे सगळे पंख जळाले, पण या लेकरांना तुम्ही त्याची होरपळायची आग जी ह्यांच्यापर्यंत पोहोचू दिली नाही. एवढं बोलतो.
सल्ला दिला. मला एक गोष्ट या ठिकाणी तुमच्याकडे अवश्य मांडावीशी वाटते की आपण राजे शिवछत्रपती नाव घेतो आणि त्यांच्या नुसतं नाव जरी आठवलं तरी त्यांच्या पूर्ण कामाची आणि त्यांच्या शासनाची, त्यांच्या तरतुदींची जशी आपल्याला आठवण होते, तसं कोरडेवाडीतील साठवण तलाव हा तो होणारच आहे आणि जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपण लढणारच आहोत. परंतु ज्या पण दिवशी कुठलाही माणूस असेल कोरडेवाडीतला ताई, तलाव म्हटल्याच्या नंतर सगळं विसरून देऊन त्या ठिकाणी सगळ्यात अगोदर आपली संघटना, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान, आपले मार्गदर्शक बाळराजदादा आवारे पाटील, संघटनेचे सर्व पदाधिकारी, सहकारी आणि राजश्रीताई हे सर्वात अगोदर येतील. जसं शिवछत्रपतीचं नाव घेतलं की राजमाता, राष्ट्रमाता जिजाऊ आठवतात, तसं या तलावाच्या नाव घेतल्याबरोबर प्रत्येक पाणी झाल्याच्या नंतर प्रत्येक ज्यावेळेस आपण मोटर चालू करतो तर बटन दाबायला जातो, त्यावेळेस प्रत्येकाच्या गावकऱ्याच्या प्रत्येक बटन दाबताना तुम्ही आणि तुमचा संघर्ष हे नक्कीच गावाला आठवण. आपण वाचतो महात्मा ज्योतिराव फुले, शाहू फुले आंबेडकर, तर सर्व समाज सुधारक यांनी नेमकं काय केलं हे आपण बघितलं नाही, फक्त वाचतो, पुस्तकी ज्ञान वाचतो, आपल्या कोणीतरी सांगितलंय. परंतु आपल्या सर्वांना समाज सुधारक काय असतो, समाज हित काय असतं आणि समाज कल्याणासाठी लोक कसे झिजतात हे बघण्यासाठी आपल्याकडं आपल्याला धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष बाळराजदादा आवारे पाटील यांच्याकडून नक्कीच शिकायला भेटलंय की समाज कसा घडवावा लागतो आणि समाज घडवत असताना काय करावं लागतं. तर नक्कीच आपण गेल्या वर्षी बघतो की दादा रात्रंदिवस, त्यांचे सहकारी रात्रंदिवस या ठिकाणी आपल्या तलावासाठी निस्वार्थ आपल्या सर्वांसाठी काम करतायत. तर समाज घडवत असताना निस्वार्थपणे आणि समाज हिताच्या, समाज कल्याणाच्या ज्या वेळेस आपण काही कामं करतो त्यावेळेसच समाज सुधारक घडले जातात आणि समाज मान्य करतो, समाज आपल्याला ॲक्सेप्ट करतो. यानंतर आपल्या सर्वांचे मार्गदर्शक गंगाप्पा आपणास संबोधित करतील.
प्रथमतः आपल्याला गेली एक वर्षापूर्वी बुडत्याला वाचवणारी एक संघटना प्राप्त झालेली आहे. अर्थात बुडणारा मनुष्य काय परिस्थितीमध्ये असतो हे प्रत्येकाला कळतंय आणि बुडणाऱ्याला जर एखाद्याने बाहेर काढलं तर त्याचं कार्य किती मोलाचं असतं ते त्यावेळेला कळतं. साहेब, तुम्ही एक दोन मुद्दे फार महत्त्वाचे मांडले. तेव्हा छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान ही संघटना आपल्याला एक वर्षापूर्वी प्राप्त झाली. या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तुमचे माझे सर्वांचे परमस्नेही दादा आणि मी एक शब्द संप्रदायामधला आपल्या समोर ठेवणार आहे. या भारत देशाच्या हिंदूंना धर्मग्रंथाची प्रणाली, शास्त्राची प्रणाली, साधू संतांचे विचार हे हिंदू धर्माला जगण्याचा पोषक मार्ग दाखवण्याचं काम करतात. अर्थात फार पूर्वीच्या काळापासून ऋषीमुनींनी हजारो वर्ष, शेकडो नाही हजारो वर्षे विना अन्न पाण्याची तपश्चर्या केली आणि त्या तपश्चर्याच्या, त्या साधू संतांच्या, ऋषीमुनींच्या पुण्यावरून हा भारत देश आजही तरलेला आहे. तेव्हा मला या गोष्टीचा जास्त ओहापोह न करता, आज कलियुगातलं वातावरण आहे आणि या कलियुगातल्या वातावरणामध्ये अन्नमय प्राण आहे तो देतो. काय तुला झोप आली का बाबा? फ्रेश बसावं, फ्रेश. याच्यातून कळून येते आपली प्रगती. अन्नमय प्राण आहे माणसाला एक तास जेवणासाठी विलंब झाला तर माणूस कासावीस होतो. आपल्या समोर जिवंत उदाहरण आहे आणि एक नाही, ही दुसरी वेळ आहे. मागच्या वर्षी 13 दिवस आमरण उपोषण केलं विना अन्न पाण्याचं आणि याही वर्षी आज मला वाटतं सहावा दिवस आहे. सहाव्या दिवसामध्ये ताईचा आमरण उपोषण पदार्पण करत आहे. मित्र हो, जास्त बोलण्याची गरज नाही आणि उगाचच माळ पांढरा करण्याची सुद्धा गरज नाही. आपण स्वतःच स्वतःने आत्मपरीक्षण करावं, समोर काय परिस्थिती आणि आपण काय करतोय. मी दोन गोष्टी आपल्या समोर ठेवतोय.
सहावा दिवस आहे. मला इतंभूत जास्त माहीत नाही, कारण मी अडचणीत असल्यामुळं माझी या ठिकाणी उपस्थिती, मला हजर राहता आलं नाही. त्याबद्दल मी प्रथमतः ताई आपल्याकडे माफी मागतो, दादा आपल्याकडे माफी मागतो आणि गावकरी मंडळीकडे सुद्धा माफी मागतो, क्षमा मागतो. का अडचणीच्या कालामध्ये मलाही काही करता आलं नाही, पण मी तुमच्या सोबत आहे. सोबत म्हणण्यापेक्षा मला पुढं घाला तुमच्या सर्वांच्या. मी तुमच्या सर्वांच्या पुढं राहण्यासाठी आजही तयार आहे. मला माहिती आहेत माझ्यावर पाठीमागचे गुन्हे, आजच तारीख आहे त्याची. असे कितीही गुन्हे जरी माझ्यावर दाखल झाले दादा, तुम्ही तर का बघायचं कामच नाही, तुमच्याबद्दल मी नाही बोलू शकत. आजही अजूनही गुन्हे तयार होत्या, मी त्याच्यासाठी तयार आहे, समर्थ आहे. पण मला फक्त गावकऱ्यासाठी थोडंसं बोलायचं आहे. गावकऱ्यासाठी तुम्ही म्हणताल हे काही मागतो काय की, सहकार्य मागतो काय की, काही माझ्याबद्दल बोलतोय काय? हा, अजिबात सहकार्याचे एक शब्द सुद्धा मागणार नाही. पण आपण किती स्वाभिमानी आहात मला याच्यावर बोलायचं तुम्हाला. आपल्याकडे स्वाभिमान असला पाहिजे, स्वाभिमान हो. स्वाभिमानाशिवाय कुठलीही गोष्ट होत नाही. मी बऱ्याचशा वेळा ऐकतो, गावामधले काही कार्यकर्ते मंडळी सहज अडाणी माणसाला बोलून जातात, अहो नेत्याला एक गाव नसलं तर काही फरक पडत नाही. मी बऱ्याचशा वेळा ऐकतो या गोष्टी बरं. आणि येडे लोक खुशाल ऐकतात आणि त्या लोकांच्या म्हणण्याच्या पाठीमागं धावतात मतदानाच्या काळामध्ये. मला राजकारणावर बोलायचं नाही, तुम्हाला वाटत हा राजकारणासाठी बोलतोय काय की, मुळीच नाही. पण त्या मायमाऊलीने मागच्या वर्षी 13 दिवस बिना अन्न पाण्याचं जीवन या ठिकाणी खर्च केलं आपल्यासाठी. त्या मायमाऊलीच्या सुखादुःखामध्ये सहभागी होण्यासाठी कोणता भाड खाऊन आता तुमच्या समोर आला, मला त्याचं उत्तर तुम्ही द्या. कोण आला? मग तुम्ही त्याला मतदान केल्याशिवाय राहिलात का? का मतदान तुम्ही करायचं होतं त्याला? माझा रोष तुमच्यावर आहे, गावकऱ्यावर आहे. का तर तुम्ही स्वाभिमानीच नाही. तुम्ही अगोदर स्वाभिमानी व्हा. अरे तो एकदा दोनदा चार किती वेळ त्याला गरज पडणार नाही गावाची, हे तरी बघून घ्या एकदा. याच्यासाठी स्वाभिमानी बना. आज सहावा दिवस आहे, कोण नेता आला तुमच्याकडे आजपर्यंत? कोणी दखल घेतली त्या बाईची? का तो काय ब्रह्मदेवाचा नातू काय तो आज आमदार खासदार कोण असेल भाड खावतो? कोण आहे तो? तो माणूसच आहे. त्याला दोनच हात आहेत, दोनच पाय. त्या बाईला दोनच हात आणि दोनच पाय, ती सुद्धा तितक्याच अधिकाराची. कोण सांगितलं तुम्हाला तो लय मोठा आणि हे लय बारीक आहेत म्हणून? सहज माणसं बोलते, ह्याची लायकी का हो? एवढे मोठे माणसं, मोठा किती मोठा? का ब्रह्मदेवाचे लेक आहे का तो? कोण आहे तो? तुम्ही आम्ही मोठा केलेला आहे तो. तुमचा माझा गुलाम आहे तो.
आणि तुम्ही त्याच्यासमोर नमता. हा स्वाभिमान तुम्ही घाण टाकलेला, घाण. अरे स्वाभिमानाने जीवन जगा. एक दिवस त्या बाईच्या लढ्याला आपल्याला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि माझी 100% नाही, 1000% खात्री, कारण मी संघटना बरेचशा बघतोय बाबा हो. राजकारणाच्या तर मी त्या चोरायचं नावच घेत नाही, लबाडायचं. पण या संघटनेकडे मी अगदी जवळून पाहिलं, जवळून. राजकारणाचा विषय नाही, जातीकरणाचा विषय नाही, कुठलाही विषय नाही. हा सामुदायिक विषय आहे, सर्वसामान्य जीवाच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न जर हे लोक आपल्या हातामध्ये घेऊन वर्ष वर्षभर जर तुमच्या माझ्यासाठी लढत असतील, तर आपण सुद्धा स्वाभिमानाने या लोकांच्या सोबत राहणं काळाची गरज आहे आणि आपला शहाणपणा त्याच्यातच आहे. म्हणून मला पुनश्च एकदा सर्व गावकरी मंडळींना विनंती करायची. यदा कदाचित कोणी म्हणेल, बाबा तुम्ही जी इथं 6 दिवसापासून नाहीत आणि नाहीत, हे मी अगोदरही अधोरेखित केलेलं आहे. मी काही अडचणी असल्यामुळे मला इथं हजर नाही राहता आलं, पण विनंती करतो बाबा, बहुसंख्येने इथं हजर राहा. आता कामं आहेत की दर दिवस ऐकतोय, मला शेतापर्यंत ऐकायला मिळतं तुमचे विचार सगळ्यांचे. मी दर दिवस ऐकतोय दादा, काम करीत असताना सुद्धा ऐकतोय मी. मला तिथपर्यंत ऐकू येते तुमच्या माईकचं सिस्टीमचा आवाज. मी कौतुक करतो माझ्या लहानशा वाणीने तुम्हा सर्वांचं. पण गावकरी मंडळाला पुन्हा एकदा माझी विनंती, तट गट बाजूला ठेवा. तटगट जीवनामध्ये असतात, मला ही मान्य आहे गोष्ट, मी कबूल करतो, पण बाजूला ठेवा आणि संघटनेच्या सोबत, जसं की आता साहेब बोलले, त्या माध्यमातून आता तरी काही मनातले घाण विचार बाजूला टाका आणि स्वाभिमानाने त्यांच्या खांद्याला खांदा लावून आपण सर्वांचं काम लढण्याचं, एवढीच तुम्हाला एकदा विनंती करतो आणि थांबतो.
बाबू बोल. ते गेलं. पुढे पुढे.
त्याला सेट कर सेंटरला. बस बस, झूम करू नका.
रात्री लय बघितलं आपण ना.
राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, अहिल्यादेवी होळकर, अण्णाभाऊ साठे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रसंत भगवान बाबा, सर्वच महापुरुषांना वंदन करून आणि स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये ज्यांना आपलं योगदान दिले त्या सर्वांना वंदन करतो.
आज उपोषणाचा सहावा दिवस आहे आणि 6 दिवस उपोषण करून देखील आताच उल्लेख केला आपण की राजकीय एकही व्यक्ती इथं आला नाही. स्वातंत्र्य भेटून आपल्याला 73-78 वर्ष झाले, परंतु शेतकऱ्याच्या बाबतीत असं आहे की शेतकऱ्याला स्वातंत्र्य भेटून देखील स्वातंत्र्य नाही. स्वातंत्र्य फक्त भारत देशामध्ये दोनच व्यक्तींना आहे, एक तर राजकीय व्यक्तींना आणि भ्रष्टाचारानं जडलेल्या अधिकाऱ्यांना, दोघांनाच स्वातंत्र्य आहे. बाकी शेतकऱ्याला, कष्टकऱ्यांना स्वातंत्र्य भेटलंच नाही. जर स्वातंत्र्य आपल्याला स्वातंत्र्य असतं तर कदाचित आपला तलाव मागच झालं असतं. आणि आपण वारंवार म्हणतो की आमचा न्यायाचा लढा आहे, हक्काचा लढा आहे, आणि मग स्वातंत्र्य असतं तर लढा उभा राहायची गरज काय असते, बरोबर? मला एक मनात आलेला विचार आहे, शंका आहे, मी इंग्रजांचं समर्थन करणार नाही, परंतु कदाचित मला वाटतं इंग्रज जर आजपर्यंत आपल्या भारत देशात असते तर कदाचित आमचं तलाव मागच झालं असतं. झालं असतं का नाही? भले त्यांचं अन्न, आम्ही कमवलेलं अन्नधान्य पिकवलेलं त्यांनी उचलून घेऊन गेले असते, पण कमीत कमी आमच्या माय माऊल्यांना, ग्रामस्थांना पाण्यासाठी वनवणी फिरावं लागलं नसतं. आज 10 वर्षापूर्वी आम्ही कमीत कमी 3-3, 4-4 किलोमीटरवरून पाणी गावामध्ये आणलंय, सगळ्यांना माहिती. मी सुद्धा लहान असताना बाबळदऱ्यामधून, आता गावाला माहिती, तुम्हाला नसेल माहित, पण गावकऱ्यांना सगळ्यांना माहिती, बाबळदऱ्यामध्ये एक विरा आहे, त्या विऱ्यावरून पाणी आणलेलं आहे मी छोट्या कैशीमध्ये. आणि मग स्वातंत्र्य असून ही परिस्थिती जर आहे, फक्त मुंबई पुण्यासारख्या शहरावर तुमचं राजकारण्यांचं लक्ष आहे आणि मग खेड्यापाड्याकडे कुणी लक्ष द्यायचं? खेडेपाडे जर स्वातंत्र्य देत नाहीत असं सांगा, जाहीर करा. आम्ही मग आमच्या पद्धतीने विद्रोह दाखवू आम्ही. विषय असा आहे की आपण खरंच एकजूट नाही शेतकरी. आपण जातीपातीमध्ये, स्वतःच्या वैयक्तिक राजकीय गटाच्या मतभेदामध्ये अडकून आहेत, म्हणून आपला विचार कोणी करत नाही. आपल्याला 10-5 रुपये इलेक्शनच्या टायमिंगला तुकडे फेकले जाते, त्याच्यावरच कार्यकर्ते आजपर्यंत जगतेत आणि त्यासाठी आपण मागे आहेत. प्रत्येक गावात 10-5 अशी लोक असतात, ते नेत्याच्या तुकड्यावर जगणारे असतात आणि त्याकरता पूर्ण गाव विकासापासून वंचित राहते, ही सत्यता आहे. आणि त्यासाठी सर्वांना एका विचारानं, एका ह्यानं राहणं गरजेचं आहे. आता सगळ्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्यावर आलेलं हे संकट आहे आणि या संकटासाठी प्रत्येक ठिकाणी उपोषण होत आहेत, आंदोलनं होत आहेत, परंतु पाहिजे तसा प्रतिसाद शेतकरी वर्ग देत नाही. जर पंजाबसारखं महाराष्ट्रामध्ये जर शेतकऱ्यांना एकजूट जर दाखवली तर मग सीन बघण्यासारखा होईल आणि एकदा ते व्हायलाच पाहिजे. त्याशिवाय या राजकारण्यांना कळणार नाही की आपण खरंच ह्यांच्याकडे लक्ष दिलं नाही, शेतकऱ्याकडे लक्ष दिलं नाही. भारत देश स्वतंत्र झाला तेव्हा दादा सोन्याचा भाव काय होता? आता तो भाव आपल्याला ऑनलाईन चेक करता येतो म्हणून सांगतो. आपला शेतकऱ्याचा भाव तुम्हाला ऑनलाईन दिसणार नाही, कुठल्याच अन्नधान्याचा. का दिसणार नाही? तर कुणीतरी त्याच्यावर आवाज उठवल ना की सोनं इतक्या पटीने वाढतंय, ही वस्तू एखादी वस्तू इतक्या पटीने वाढती, मग शेतकऱ्याचं पीक का वाढत नाही? सोन्याचा भाव स्वातंत्र्याच्या काळात 73 रुपये 6 पैसे पर तोळा एवढा होता, 7 रुपये 36 पैसे ग्राम. आणि शेतकऱ्याचा भाव काय असेल त्यावेळेस माहित नाही. 2014ला सोयाबीन 2500 रुपये क्विंटल होतं आणि मध्ये काय काय ते काळामध्ये ते 7000 8000 पर्यंत 10,000 सुद्धा क्रॉस झालं होतं. आणि शेतकऱ्याचा भाव रिवर्स येतो, परंतु दुसऱ्या एका कुठल्या बी प्रोजेक्टचा जे प्रोडक्शन कुणी तयार करते कंपनी एखादी किंवा दुसऱ्या वस्तू कुठल्या तयार होतात कृत्रिम वस्तू, या कुठल्याच गोष्टीचा भाव रिवर्स येत नाही दादा. फक्त ही शेतकऱ्यांचंच दुर्दैव आहे की शेतकऱ्यांच्याच वस्तूचा भाव, अन्नधान्यांचा भाव कधी जर वाढला तर तो कालांतरितच राहतो आणि नंतर अजून घसरून खाली येतो. आणि त्याच्यामध्ये जे शेतकरी उत्पन्न करणारे जे शेतकरी आहेत त्यांचं तिथं लाखोनात नुकसान होतंय, हे आपल्याला बघायला भेटतंय. मग शेतकऱ्याचा भाव का वाढत नाही? खताचा भाव वाढतोय, बियाचा भाव वाढतोय, फवारणीचा भाव, फवारणीच्या औषधांचा भाव वाढतोय, मग शेतकऱ्यांच्या पिकवलेल्या मालाचा भाव का वाढत नाही? आज आपण बघतोय, मला कळतंय 25 रुपये रोजानं बाई खुरपायला भेटत होती, भेटत होती ना? आणि आज त्यांचीच हाजरी 300 प्लस आहे, 400 रुपयानं पण कोणी लागते, जसं भेटेल तसं. आणि शेतकऱ्यांचा एवढ्या पटीनं भावाची वाढ होत नाही. त्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या नाही तर भारतातल्या सर्व शेतकऱ्यांना एकदा संघटित व्हावं लागणार आहे. त्याच्याशिवाय शेतकऱ्याची किंमत केली जाणार नाही. हे राजकारणी स्वतःच्या स्वार्थासाठी आणि स्वतःच्या विकासासाठी सगळं काय करतात, शेतकऱ्यासाठी कुणाचंही काहीच पाऊल नाही. त्यामुळं शेतकऱ्यांनी संघटित व्हायचंय. आणि आताच आपण हे सांगितलंय की गाववाल्यांनी जो इथल्या आमदारांना मागच्या इलेक्शनमध्ये पाठिंबा दर्शवलाय ती रेल रेल परिस्थिती, कारण आमदार इथून गेले होते. आता आमदाराच्या घरात प्रतिनिधी म्हणजे आमदाराचंच काम करते ते. त्याच हिशोबानं तिथलं आपल्या काचरवाडीच्या सप्त्यामध्ये विजिट द्यायला आले होते आणि आपलं उपोषण इथं चालू होतं. त्यांना तो माहीत नसलं कोणाला तर सांगतो, तिकडच्या चौकामध्ये हॉर्न गाडीचा चालू केला होता. ती उस्मान भैयाच्या विहिरीपस्तोर जाऊस तर त्या गाडीचा हॉर्न चालू होता आणि त्यांनी इकडे डोकावून बी बघितलं नाही, आलेही नाही. पण दुर्दैव हे आपल्याला हे सांगायचं होतं की दुर्दैव हे आहे की आपण त्यांना लीडवरून मतदान केले. काय आपाच्या भावना ओळखूनच मी बोलतोय की दुर्दैव हे आपलं की आपण त्यांना लीडवरच मतदान केलंय. कदाचित तुम्हाला समोरच्या उमेदवाराचं विचार पडत नसतील, त्याला मतदान करायचं नसतं, पण तुम्ही कमीत कमी नोटाचं बटन दाबायचं ना, बरोबर आहे ना? नोटाचं मतदान दाबून जर त्याला तुम्ही आपली प्रतिक्रिया दाखवली असती तर कदाचित त्याच्या लक्षात आलं असतं की आपण त्या गावासोबत ज्या विचारानं वागलोय त्या कारणानं आपल्याला मतदान तिथलं कमी झालंय. आणि हे दुर्दैव आहे आपलं की आपल्याला स्वाभिमान आणि काय कुठं कसं काय वागायचं हे अजून विचार आपल्याला मनात भरलेले नाहीत, त्याच्यामुळं आपण आजकाल मागे आहेत. सर्वांना एकच विनंती की विचार करून, विचार विनिमय करून सर्वांना एकत्र येऊन ह्या लढ्याला जर पाठबळ दिलं तरच आपलं तलाव होणार आहे. आणि अन्यथा मग आपल्याला असं आजपर्यंत आपल्या कुणी म्हणते 20 वर्ष लढाय, कुणी म्हणते 30 वर्ष लढाय, पण कदाचित जेवढ्या पिढ्या इथं राहिल्यात या गावामध्ये तेवढ्या दिवसाचा लढा आहे, ते आपल्याला काय कळत नाही. त्याच्यामुळं बहुसंख्येने इथं जसं जमेल तसं हजर व्हा आणि या लढ्याला पाठबळ द्या. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.